jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सोनई येथील नम्रता किराणा दुकान फोडून चोरट्यांनी सिगारेटचे बॉक्स व इतर असा एकूण दोन लाखांचा ऐवज चोरून नेला. याबाबत दत्तात्रय बापूसाहेब डफळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस नाईक बाचकर करत आहेत. कांदा निर्यात बंदी उठवली. अकोले कृषी उत्पादन बाजार समिती कांदा आवक वाढली. मंगळवारी कांदा लिलाव बोलीतून हजार बाराशेने सुरुवात होताच संतप्त कांदा उत्पादकांनी लिलाव बंद पाडत अकोले देवठाण रोडवर रस्ता रोको आंदोलन छेडले. भरवाडी शिवारात शेतातून सुमारे पंधरा हजार रुपये किमतीची विद्युत मोटार चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना रविवारी घडली. याबाबत आश्राजी मल्हारी शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल लोखंडे करत आहेत. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी नांदवाडी परिसरात बिबट्याने रविवारपासून धुमाकूळ घातला आहे. त्याने अनेक शेळ्या व कुत्र्यांवर ताव मारलाय. याबाबत ग्रामस्थांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून पिंजरा लावण्याची मागणी केली, परंतु पिंजरा आणण्यासाठी गाडी भाडे, त्यांच्या शिकारीसाठी लागणारे जनावरे तुम्हीच आणा असा अजब सल्ला वन विभागाकडून मिळाला आहे. कोपरगाव शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा ग्रामपंचायत हद्दीत सम्यकनगर येथे वृक्षारोपणाचा बिहारी पॅटर्न राबविण्यात आलाय. चिंच, चिकू, आंबा, नारळासह विविध जातींच्या दोनशे वीस झाडांचे संवर्धन येथे झाल्याने परिसर हिरवाईने नटला आहे. कोपरगाव पंचायत समितीचे तत्कालीन गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांनी हा प्रकल्प प्रभावीपणे राबवलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
अकोले तालुक्याच्या विकास कामांना स्थगिती होती. निधी आणि तालुक्याच्या विकासासाठी अजित पवार यांची साथ सोडली नाही. तालुक्यातील विकासात अजित पवार यांचा मोठा वाटा असून लोकसभेच्या निवडणुकीत विकासाला साथ द्या, मला मान खाली घालायला लावू नका, असे आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केले. तालुक्यातील इंदोरी येथे एका मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या बूथ कमिटी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. भंडारदरा निळवंडे धरणातून अकोले, संगमनेर, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील प्रवरा नदीवर असलेल्या पंधरा बंधारे भरण्यासाठी पाणी सोडण्यात आले असून अकरा दिवसानंतर नेवासा येथील मध्येश्वर बंधाऱ्यात पाणी दाखल झाले आहे. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेमुळे निर्माण झालेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीत बंधाऱ्यात पाणी असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. शेवगाव सायकल असोसिएशन, तहसील कार्यालय, पंचायत समिती व शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने शेवगाव शहरात मतदान जनजागृती अभियान राबवून सायकल फेरी काढण्यात आली होती. शोको तहसील कार्यालय येथून या फेरीस सुरुवात झाली. शेवगाव शहरातील विविध भागात जाऊन मतदानविषयी जनजागृती करत मतदान प्रबोधन करण्यात आले. यामध्ये तहसीलदार प्रशांत सांगडे व शेवगाव सायकल असोसिएशनचे सदस्य तसेच प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. सकाळी सात वाजता सुरू झालेली ही सायकल फेरी शेवगाव शहरातील प्रमुख चौकात घोषणा देत भाषण व फलक लावून मतदान विषयी समाज प्रबोधन केले. या सायकल फेरीला नागरिकांमधून देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आपल्या दोनशे बावीस शेवगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शंभर टक्के मतदान होण्यासाठी आज जनजागृती करणार आहे आणि जो काही या लोकसभेमध्ये मतदानाची जी टक्केवारी घसरली आहे ती उंचवण्याचा प्रयत्न या छोट्याशा माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत आणि प्रत्येक मतदाराला या ठिकाणी तेरा मे रोजी मतदान करण्यासाठी आम्ही सर्वजण आवाहन करणार आहोत.
पारनेर तालुक्यातील भाळवणी जामगाव रोडवर भाळवणीपासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या सबस्टेशन नजदीक विना नंबरची मारुती कारने रस्त्यालगत असलेल्या झाडाला धडकून पलटी झाल्याने काही वेळातच पेट घेतल्यामुळे नागरिकांना the burning कारचा थरार पाहायला मिळाला. सदरची कार भाळवणीहून जामगावच्या दिशेने जात असताना चालकाने कारवरील नियंत्रण सुटल्याने सदरची कार रस्त्यावर कडेला आलेल्या झाडाला धडकून साईड गटारीमध्ये पलटी झाली. त्यानंतर काही वेळातच गाडीने पेट घेतला. यात गाडी संपूर्ण जळून खाक झाली.
श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र खंडोबा नगर शेवगाव येथे स्वामी पुण्यतिथी निमित्त जप यज्ञ सप्ताह संपन्न झाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये स्वामी चरित्र पारायण, दुर्गा सप्तशती पाठ, भगवत पारायण, मल्हारी सप्तशती पाठ, नवनाथ पारायण, आरती व मंत्रश्लोक पठण यज्ञ या त्याचबरोबर तीनशे पन्नास सेवेकरी यांनी गुरुचर्याचे पारायण या निमित्ताने केले. या सप्ताहानिमित्त शेवगाव शहरातील व परिसरातील अनेक भावी भक्त उपस्थित होते. विविध धार्मिक कार्यक्रमात सहभागी होत महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या सप्ताहाची समाप्ती करण्यात आली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.